हाय सिरी, आहे सिरी. <laughs> चला तर आपण निघालेलो आहे महडला. आज आहे बाप्पाचा दिवस, म्हणजे आज आहे चतुर्थी. सो आपण चाललोय महडला. चला महडमध्येच भेटू. मी जाऊ कुठे आजी? मी जाऊ जाऊ.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
सो आपण निघालो महडला जायला आणि आता ऑलमोस्ट वाजले असतील आपले आठ साडेआठ झाले असतील आणि एवढी थंडी आहे ना, एकदम भारी क्लायमेट आहे आणि एवढं भारी वाटतंय ना. सो बाप्पा मोरया. आपण घेतले महडमध्ये एंट्री केली आपण. सो चला जाऊया. आज चतुर्थी असल्यामुळे मुळे गर्दी असेलच, पण बघूया बाप्पाचं दर्शन आपल्याला होतं तर. सो बघू शकता तुम्ही खूप जास्त गर्दी आहे इथे. दिंडी आपलं कीर्तन चालू आहे आणि आपण गाडी तर अलाउड नाहीये फोर व्हीलर. बघूया आपले टू व्हीलर जाते का आतमध्ये. चला
तो कारण गाडी इथे लावली त्यांच्या ते समोरचा
परी परी, अरे माझं बाबू जा पाया पड तिथे, जा पाया पड.
पाय पडता पाय पडता.
हा बस बस पाया पड, डोकं ठेव डोकं ठेव. हा मोरया गणपती बाप्पा बोल मोरया. वा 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 माझं पिल्लू. परी बाबू बघ परी. चला चला आमचे मिळालेत संजय भाऊ, शिरीषाचे काका. चला खूप मस्त. जाऊया दत्त मंदिरामध्ये, दर्शन झालंय मस्तपैकी. चला
काय पण बाप्पा
काय आहे दाखव मला. मोदक दिला. अरे ते बघ काय डग बघ, अरे डग बघ. कोण आहे?
चला परत चाललोय आपण अं, घरी. आता बाप्पाचं दर्शन झालंय. आमचे एक भाऊ भेटले होते, संजय भाऊ. तर आपल्याला पटकन दर्शन झालंय, कारण व- लहान मुलांना मागून दर्शन मिळतं कधी कधी. सो आपल्याला मिळालंय, मस्त दर्शन झालं बाप्पाचं. आणि अं, थंडी खूप जास्त आहे. कोणी पण महडला येत असाल तर जर्किंग, टोपी वगैरे घालून या. लहान मुलांना मोस्ट ऑफ घेऊन येत असाल तर अ, नक्कीच या गोष्टीची काळजी घ्या, कारण का प्रचंड थंडी आहे. आता डिसेंबर एंडिंग आहे, सो खूप थंडी आहे, सो त्याची काळजी घ्या. आणि माझे जर ब्लॉग व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल, कुकिंग चॅनल हा आवडत असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन नक्की दाबा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ टाकेन तेव्हाच तुम्हाला नक्की ते पहिला दिसतील. ओके.